नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मुंबई एमआयडीसी पोलिसांची मोठी कारवाई, बावीस लाखांचे एम डी ड्रग जप्त, तीन आरोपी ताब्यात.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
अंधेरी एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या पथकाने अंमली पदार्थ मेफेड्रॉन एम डी विक्री करणाऱ्यावर मोठी कारवाई करत पाचशे सहासष्ट ग्राम एम डी, दोन कारसह मोबाईलसह एकूण छत्तीस लाख सत्तावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मुंबईतील अंधेरी एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत लाल रंगाची स्कोडा कार पंप हाऊस परिसरात संशयितरित्या फिरताना पोलिसांना दिसली असता त्यांनी त्याची विचारपूस केली. त्यात फरहान खान, राहणारा जोगेश्वरी हा व्यक्ती होता. त्याची चौकशी केली असता त्याच्याकडे एम डी ड्रग्ज सापडले. फरहानला स्कोडा कारसह ताब्यात घेऊन त्याच्याकडील एकाहत्तर ग्राम एम डी जप्त करण्यात आला. पुढील तपासात प्रतीक जाधव, राहणार पालघर व नंतर एम एस सी रसायनशास्त्रात शिक्षित असलेला पदवीधर विजय खटके याला अटक केली. त्याच्या तारापूर एम I D सीतील मीना लॅब जे एकशे चौदा या लॅबवर छापा टाकून दोनशे ऐंशी ग्राम एम डी आणि कच्चा माल जप्त करण्यात आला. तिघे आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास पोलीस निरीक्षक महेश गुरव करीत आहेत. ही कारवाई मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.